Uttar Pradesh आत श्रावणाचा पवित्र महिना येत्या बावीस जुलैपासून सुरू होतोय. अशात उत्तर प्रदेशातल्या Yogi Adityanath सरकारनं भाविकांच्या सुरक्षेसाठी एक मोठा निर्णय घेतलाय. आपल्या पंढरपूर यात्रेसारखीच उत्तर प्रदेशात कावड यात्रा अतिशय प्रसिद्ध आहे. उत्तर प्रदेशातल्या याच कावड यात्रेदरम्यान असणाऱ्या दुकानदारांना त्यांच्या दुकानांवर त्या दुकानाच्या मालकाचं संपूर्ण नाव लिहिणं आता बंधनकारक असणार आहे, असा नवा नियम Yogi Adityanath सरकारने घेतलेला आहे. या यात्रेदरम्यान कोणत्याही अंमली किंवा मांसाहाराचं सेवन वर्ज्य मानलं जातं. भाविकांना त्यांच्या यात्रेदरम्यान कोणत्याही प्रकारच्या त्रासाला सामोरं जावं लागू नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला असल्याचं योगी सरकारनं स्पष्ट केलंय. दुकानाच्या पाट्यांवरती मालकाचं संपूर्ण नाव लिहिणं बंधनकारक केलंय. हा योगी सरकारचा निर्णय तुम्हाला पटतो का? यामागचं राजकारण काय? का घेतला असा निर्णय? व्हा व्यक्त आपल्या Gheun Taak या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण या बातमी मागची नेमकी बातमी काय आहे तेही जाणून घेणार आहोत. तेव्हा कृपया या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवनव्या व्हिडिओसाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. योगी सरकारने एक महत्त्वाचा निर्णय भाविकांच्या दृष्टीनं घेतलाय. कावड यात्रेदरम्यान जे भाविक अगदी लहान ठेल्यांपासून ते मोठ्या हॉटेलपर्यंत खाद्यपदार्थ विकत घेतात ते नेमके कोणाकडनं घेतात याची त्यांना माहिती असावी. यासाठी दुकानांवर दुकानाचं नाव, मालकाचं नाव आणि स्टाफचं नाव नमूद करणं बंधनकारक केलंय. भाविक खाद्यपदार्थ नेमक्या कोणाकडून विकत घेतात याची त्यांना माहिती असावी यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं स्पष्टीकरण योगी सरकारनं दिलंय. आता ही बाजू झाली भाविकांची काळजी घेण्याची किंवा योगी सरकार राज्यातल्या भाविकांबाबत किती सजग आहे हे दाखवण्याची. उत्तर प्रदेशात Yogi Adityanath यांच्या सरकारनं याआधीही कावड यात्रांवरती हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी केल्याचं चित्रही पाहायला मिळालंय. पण आजवर कधीही खाण्यापिण्याच्या आस्थापनांवर आपल्या मालकाचं पूर्ण नाव आणि तिथे काम करत असलेल्या व्यक्तींचीही पूर्ण नावं स्पष्टपणे लिहावी असं काही केल्याचं आठवणीत नाहीये. मग योगी सरकारनं हा निर्णय घेण्याचं आणि तो आत्ताच घेण्याचं नेमकं कारण काय आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. तसंच या पवित्र यात्रेदरम्यान भाविकांची कशी फसवणूक होत होती हे सुद्धा पाहूया. आधी थोडी माहिती घेऊया कावड यात्रेबद्दल. पहा, काय आहे कावड यात्रा. कावड यात्रा ही उत्तर प्रदेशात अत्यंत पवित्र यात्रा मानली जाते. भगवान शंकरांनी समुद्रमंथनाच्या वेळेस विष किंवा हलाहल प्यालं होतं, त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला होता, म्हणूनच त्यांना नीलकंठ असं नावही मिळालं. मात्र हे विष प्राशन केल्यानंतर त्यांच्या कंठाचा आणि शरीराचा दाह होऊ लागला आणि हा दाह शांत करण्यासाठी भगवान परशुरामांनी शंकराला कावडीनं पाणी आणून अर्पण केलं होतं, अशी एक आख्यायिका आहे. आणि दुसरी आहे ती श्रावणबाळाची. तेव्हापासूनच या कावड यात्रेला सुरुवात झाली आणि भाविक आजही कावडीनं वेगवेगळ्या नद्यांचं पाणी भगवान शंकराच्या पिंडीला अर्पण करतात आणि त्यांची ही कावड यात्रा संपन्न होते. उत्तर प्रदेशात मुख्यत्वे ही कावड यात्रा मुझफ्फरनगर इथनं जाते आणि पुढे हे कावडी हरियाणा, दिल्ली, राजस्थान आणि उत्तर प्रदेशातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात जातात. या दरम्यान कावडींना मुझफ्फरनगरमधल्या हॉटेल्समधून खानपान करावं लागतं. मात्र इथले दुकानदार आपली ओळख लपवतात, म्हणजे हॉटेल्सची नावं हिंदू ठेवायची, शुद्ध शाकाहारी किंवा शुद्ध भोजनालय असं हॉटेल्सच्या पाट्यांवरती लिहायचं आणि आत मात्र सर्रास मांसाहारी पदार्थ ठेवायचे, असे अनेक प्रकार कावड यात्रेदरम्यान होतात.
वैष्णव ढाबा भांडार, शाकंभरी भोजनालय अशा नावाच्या पाट्या वाचल्या की भाविक हॉटेलमध्ये जेवायला येतात. मात्र आत आल्यावरती आपण मांसाहारी हॉटेलमध्ये आल्याचं त्यांना कळतं आणि त्यांची फसवणूक होते. याचं कारण म्हणजे संपूर्ण कावड यात्रेदरम्यान मांसाहार आणि मद्य या दोहोंना निषिद्ध मानलं गेलंय. असे हे प्रकार आणि त्यामुळे दोन गटात होणारे तणावाचे प्रसंग कावड यात्रेच्या निमित्ताने नेहमीच पाहायला मिळालेत. आणि आता यावरच उपाय म्हणून योगी सरकारनं हॉटेल्सच्या पाट्यांवरती मालकाचं पूर्ण नाव आणि काम करणाऱ्यांचीही नावं असावी, ज्यामुळे भाविकांना कोणत्याही भ्रमाचा सामना करावा लागणार नाही असा निर्णय घेतलाय. भाविकांच्या म्हणण्यानुसार दुकानदार हिंदू असला किंवा इतर धर्माचा असला तरीही त्यांना फरक पडत नाही, फक्त त्यांनी हॉटेलचे खाद्यपदार्थ शुद्ध ठेवावे आणि लोकांची फसवणूक करू नये. आता ही झाली एक बाजू. आता दुसरी बाजू पाहूया, सग-, सगळ्यात महत्त्वाची आहे. दुसरीकडे Yogi Adityanath यांची कट्टर हिंदुत्ववादी असण्याच्या इमेजला बसलेला सेटबॅक आगामी काळात रिपेअर व्हावा अशी खुद्द आदित्यनाथांची इच्छा आहे. याला कारण म्हणजे दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजप आणि Yogi Adityanath यांच्या महत्वाकांक्षेला मोठा सुरुंग लागला तो समाजवादी पक्षाच्या सदतीस जागा जिंकून आल्यामुळे. Uttar Pradesh त भाजप सर्वाधिक जागा जिंकेल असा अंदाज पक्षाच्या सर्वच प्रमुख नेत्यांना होता खरा, मात्र लोकसभेच्या निकालानं भाजपला हादरा बसला. भाजपच्या Uttar Pradesh त ऐंशी पैकी फक्त तेहतीस जागा निवडून आल्या. हा झटका जसा भाजपला बसला तसाच तो Yogi Adityanath यांच्या हिंदुत्ववादी इमेजलाही बसला. ही इमेज बदलण्यासाठी योगी आदित्यनाथांनी कावड यात्रेकरूंसाठी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. सध्या Uttar Pradesh त निवडणुकांचं वातावरण नाही, मात्र योगींना कावड यात्रेच्या निमित्तानं डॅमेज कंट्रोल करण्याची नामी संधी चालून आली आहे. बरं, हे आम्ही सांगत नाही आहोत. लखनौमधील ज्येष्ठ पत्रकार, हिंदुस्तान टाइम्सचे संपादक प्रांशु मिश्रा यांनी Gheun Taakशी बोलताना दिलेली ही माहिती आहे. कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून Yogi Adityanath पुन्हा आपली प्रतिमा तयार करत आहेत. लोकसभा निवडणुकीतलं अपयश हे आपल्या हिंदुत्ववादी प्रतिमेला घातक आहे हे त्यांनी ओळखलंय. शिवाय पक्षातच त्यांना होत असलेल्या विरोधामुळे त्यांनी हा दमदार निर्णय घेतलाय. त्यामुळेच कावड यात्रेदरम्यानच्या मुस्लिमांनी चालवलेल्या हॉटेल्सला चांगलाच फटका बसलाय. त्यांच्या हॉटेलमधल्या ग्राहकांची संख्या कमालीची रोडावलेली आहे. याबाबतीत तुम्हाला काय वाटतं? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. योगींचा हा निर्णय तुम्हाला पटलाय का? योगी या निमित्ताने आपल्या इमेजला पुन्हा भरारी देत आहेत का? कृपया व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.